इयत्ता चौथी, परिसर अभ्यास भाग 2, पाठ तिसरा, मराठा सरदार भोसल्यांचे कर्तबगार घराणे. स्वाध्याय. वर्गकार्य. रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. 1. महाराष्ट्रातील शूर घराण्यापैकी वेरूळचे टिंबटिंब घराणे मोठे पराक्रमी निघाले. उत्तर भोसले. 2. बाबाजीराजे भोसल्यांना मालोजी व टिंबटिंब ही दोन मुले होती. उत्तर विठोजी. 3. निजामशहाचा टिंबटिंब हा कर्तबगार वजीर होता. उत्तर मलिक अंबर. 4. टिंबटिंब लेण्याजवळील घृष्णेश्वराचे सुंदर मंदिर मोडकळीस आले होते. उत्तर वेरूळच्या. गृहकार्य. योग्य जोड्या लावा. 1. सिंदखेडचे. उत्तर जाधव. 2. फलटणचे निंबाळकर. 3. जावळीचे मोरे. 4. मुधोळचे घोरपडे. 5. विजापूरचा आदिलशहा. 6. अहमदनगरचा निजामशहा. 7. घृष्णेश्वर. उत्तर शंकराची पिंडी. प्रश्नमालिका. खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न पहिला, घृष्णेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार कोणी केला? उत्तर घृष्णेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार मालोजीराजे भोसले यांनी केला. प्रश्न दुसरा, निजामशहाने मालोजी राजांना कोणत्या परगण्यांची जहागीर दिली? उत्तर निजामशहाने मालोजी राजांना पुणे व सुपे या परगण्यांची जहागीर दिली. प्रश्न तिसरा, निजामशाही वाचवण्यासाठी कोण निकराने लढले?
उत्तर, निजामशाही वाचवण्यासाठी मलिक अंबर व शहाजीराजे निकराने लढले. 4. आदिलशहाने शहाजीराजांना कोणता किताब दिला? उत्तर, आदिलशहाने शहाजीराजांना सर लष्कर हा किताब दिला. 5. शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीत परत का आले? उत्तर, निजामशाहीला उतरती कळा लागली. मुघलांच्या स्वारीचा धोका निर्माण झाला. त्यातून निजामशाही सावरण्यासाठी निजामशहाच्या आईने शहाजीराजांकडे परत येण्यासाठी साकडे घातले. तेव्हा शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीत परत आले.
प्रश्न सहावा, जिजाबाईंच्या वडिलांचे नाव काय होते? उत्तर, जिजाबाईंच्या वडिलाचे नाव लखोजीराव जाधव होते.
नातेसंबंध लिहा. 1. मालोजीराजे विठोजीराजे. उत्तर, भाऊ भाऊ.
2. शहाजीराजे लखोजीराव जाधव. उत्तर, जावई सासरे. 3. शहाजीराजे शरीफजी. उत्तर, भाऊ भाऊ. 4. बाबाजीराजे विठोजीराजे. उत्तर, पिता पुत्र.